नमस्कार. आता मात्र नैनाने सौरभला फोन करून सगळं सांगितलेलं असतं, त्यामुळे आता सौरभ खूपच घाबरतो आणि म्हणतो, अरे बापरे, जर या कलाने मला पकडलं तर ती माझं लायसन्ससुद्धा जप्त करेल. मी उगाच या फंदात पडलो, उगाच मी या नैनाच्या नादी लागलो, काय करू मी आता, असा तो विचार करत असताना तेवढ्यात तिथे हॉस्पिटलमध्ये कला येते आणि कलाला बघून तो घाबरतो आणि लपतो आणि तो आपल्या असिस्टंटला सांगतो की मी हॉस्पिटलमध्ये नाही आहे सांग. तेव्हा कला ही असिस्टंटजवळ येते आणि विचारते, सौरभ आहेत का? डॉक्टर सौरभांना मला भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणते की नाही, आज डॉक्टर आले नाही आहेत. आणि हे सगळं उभं राहून बाजूला सौरभ ऐकत असतो. तेव्हा कला म्हणते, अहो प्लीज एकदा त्यांना कॉल करून विचार ना, इमर्जन्सी आहे, माझं त्यांच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. ती म्हणते, अहो नाही आलेत ते आज. मग कला म्हणते, त्यांच्या घराचा पत्ता तरी द्याल का मला, मला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणते, सॉरी मॅडम, आम्ही असा पत्ता नाही देऊ शकत. त्यानंतर कला म्हणते, काही करून मला या डॉक्टरांना भेटलंच पाहिजे आणि ती निघून जाते. त्यानंतर सौरभ हा तिला विचारतो, काय गं, काय विचारत होती? तेव्हा असिस्टंट म्हणते, त्यांना कोणती तरी माहिती हवी आहे, त्यासाठी त्या तुमच्या घरचा पत्ता देखील विचारत होत्या. तेव्हा सौरभ म्हणतो, कोणी माझ्यासाठी इथे आलं आणि माझ्या घरचा पत्ता विचारला तर नाही द्यायचा, कळलं? तेव्हा ती म्हणते हो. आता मात्र सौरभ खूपच घाबरलेला असतो. घरी आल्यावर कला विचार करते की मी निर्दोष असल्याचे पुरावे फक्त डॉक्टर सौरभच देऊ शकतात, त्यामुळे काही करून मला त्याला भेटलंच पाहिजे. मग कला एक फोन लावते आणि विचारते, डॉक्टर सौरभ तुमच्याच बॅचला होता का? त्याच्या घरचा पत्ता पाहिजे होता मला. तेव्हा लगेच तो समोरचा माणूस हो म्हणतो आणि सौरभचा पत्ता देतो. हे सगळं नैना ऐकते आणि नैनाला मोठा धक्काच बसतो. नैना म्हणते, म्हणजे ही सौरभचा पाठलाग करते तर. आणि त्या पत्त्यावर कला ही एकटीच येते. तेव्हा सौरभ हा मास्क लावून घराच्या बाहेर पडलेला असतो. कला त्याला बघते आणि तो घाबरतो. तो कलाला बघून डायरेक्ट पळतच सुटतो आणि कला त्याच्या मागे त्याला पकडण्यासाठी पळत असते. सौरभ पुढे मागे कला पळत असतात. सौरभ घाबरलेला असतो. सौरभ पुढे बघत नाही आणि पुढे येणाऱ्या गाडीला धडकतो आणि तो खालीच तिथे पडतो. आता मात्र कला तोपर्यंत त्याच्याजवळ पोचते. आता कला आल्यामुळे सौरभ खूपच घाबरतो. कला विचारते, का रे, मला बघून तू का पळत होतास? तेव्हा सौरभला काय बोलायचं ते समजत नाही. सौरभच्या डोक्याला मार लागलेला असतो आणि रक्त येत असतं. तर आता सौरभ कलाला सगळं नैनाचं सत्य सांगेल का आणि या प्रकरणातून सुटेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.